हॅलो एव्हरीवन, मराठी आई या आपल्या यूट्यूब पेजवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठी आई या आपल्या यूट्यूब पेजवरती आपण नेहमीच पॅरेंटिंग टिप्स, प्रेग्नन्सी टिप्स आणि बेबी केअर टिप्स याविषयी चर्चा करत असतो. तर तुम्ही अजूनही आपल्या मराठी आई या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. सो आजचा विषय असा आहे की तुमच्या अगदी 9 महिन्याच्या बाळापासून ते 2 वर्षाच्या बाळापर्यंतचा मुलांच्या जेवणाचा आठवड्याचा एक सक्सेसफुल असा डाएट प्लॅन. तुम्हाला पण रोज उठून प्रश्न पडतच असेल की आज बाळाला जेवायला काय बनवायचं आणि ते एकदा नाही तर दिवसाला 4-4 वेळा. तर आज मी तुमच्यासाठी असा सक्सेसफुल डाएट प्लॅन घेऊन आले आहे की ज्याने बाळाचं वजन तर वाढणारच आहे पण बाळाच्या जेवणात व्हरायटी राहणार आहे, त्याचसोबत बाळाला सगळंच खायची सवय लागणार आहे, जेणेकरून बाळ पुढे जाऊन कोणत्याच गोष्टीसाठी नाही म्हणणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाळाच्या पोटात फक्त आणि फक्त पौष्टिक असा खाऊ जाणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता काही आयांच्या अशा चुका होतात की जेणेकरून बाळ काही खाण्याला नाही म्हणतं, कारण तर आईला वाटतं की हे बाळाला आवडणार नाही किंवा हे बाळाला गिळता येणार नाही किंवा बाळ हे खाऊच शकणार नाही किंवा माझं बाळ मोबाईलशिवाय जेवणारच नाही किंवा माझं बाळ हे खाल्लं तर आजारी पडेल. अशा काही आयांच्या चुका होतात जेणेकरून बाळ स्वतः एकटं खाण्याला घाबरतं. ते काही गोष्टी एकटं खात नाही किंवा आई जसं म्हणते तसं ते त्या गोष्टी पचवू शकत नाही. आता तुम्ही लोकं तर माझ्या व्हिडिओ रोज बघतच असता, माझं बाळ कसं स्वतःच्या हाताने जेवतं. अगदी माझं बाळ 1.5 वर्षांचं आहे पण ते भाकरीपासून ते अगदी थालीपीठापर्यंत सगळं खातं. शेवग्याच्या शेंगाही तो स्वतःच्या हाताने चोकून चोकून खातो. आधीच्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही पाहिलंच असेल की तो स्वतःच्या हाताने कटलेट पकडून तो घरी बनवलेल्या सॉसमध्ये कसा डीप करून खात होता. सूपही तो स्वतःच्या हाताने चमच्याने पितो. हे मी कसं केलं याचंही सिक्रेट मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ज्यांना या व्हिडिओची खरंच गरज आहे त्यांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. पण या सगळ्यांसाठी तुमच्यामध्ये कन्सिस्टन्सी आणि पेशन्स असणे खूप महत्त्वाचे आहेत. बाळ पसारा करतंय, खूप सांडवतंय, त्यामुळे त्याच्यावरती चिडून किंवा बाळाला शिस्त लावायची आहे या विचाराने त्याला स्वतःच्या हाताने खाऊच न देणं हे खूप चुकीचं आहे. आता तुम्ही बाळाला त्याच्या हाताने जेवण्यासाठी इन्स्पायर करत आहात, त्याचसोबत तुम्हाला हेही वाटत आहे की बाळाने सगळं खावं, बाळाने खूप हेल्दी राहावं, त्याने घरातल्या पौष्टिक गोष्टीच खाव्यात.
यासाठी काही रूल्स आहेत. ते रूल्सही आई-वडिलांनी लक्षात ठेवणे गरजेचं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आई-वडिलांनी स्वतः बाळाच्या समोर फक्त पौष्टिक आणि चांगल्या चांगल्या गोष्टी खाण्याचा प्रयत्न करायचा. बाहेरच्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे रेडीमेड पॅकेट फूड्स आहेत, कोल्ड्रिंक्स आहेत, अशा गोष्टी घरात स्टोअरच नाही करायच्या. आई-वडिलांनी एक तरी मील बाळासोबत खायची. एक तरी मील असं का म्हणत आहे मी, कारण तुमचं खूप बिझी किंवा हेक्टिक शेड्यूल चालू आहे. जर घरात आजी आजोबा असतील किंवा इतर नातेवाईक असतील त्यांच्यासोबत तरी बाळाला जेवू घालावं, जेणेकरून बाळ त्या मोठ्या लोकांचं अनुकरण करेल आणि स्वतः जेवायला शिकेल. दुसरी गोष्ट म्हणजे सकाळी बाळ उठलं की उठल्यानंतर अर्ध्या तासाच्या आत बाळाच्या पोटात काहीतरी गेलंच पाहिजे. नाश्ता झाल्यावर बाळाचं अर्ध्या पाऊण तासाने अंघोळही झालीच पाहिजे. अंघोळीनंतर बरोबर 2 तासाने बाळाला दुसरी मील ही मिळालीच पाहिजे. बाळाच्या प्रत्येक जेवणात आपण त्याच्यासोबत स्वतः जेवायचा प्रयत्न करावा. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जेव्हा बाळासोबत जेवत आहोत त्यावेळेला आपण स्वतःच मोबाईल, TV, laptop या सगळ्या गोष्टी अवॉइड करायच्या. बाळासोबत आपण जेवताना किंवा आपण ज्यावेळेला फॅमिलीसोबत जेवत असतो त्यावेळेला राग, द्वेष, चिडचिड किंवा भांडणं अशा गोष्टी होणार नाहीत याकडे लक्ष द्यायचं. हसत खेळत सुखाने आनंदाने जेवायचं. प्रत्येक गोष्ट जास्त रस घेऊन, इंटरेस्ट घेऊन प्रत्येक गोष्टीची किंवा प्रत्येक जेवणाची तारीफ करत जेवायचं. आपलं जसं ताट आहे अगदी तसं बाळाचं ताट बनवायचं. दिवसाला एक तरी फ्रूट किंवा फ्रूट ज्यूस बाळाच्या पोटात गेलंच पाहिजे. ते फ्रूट ज्यूस होममेड असेल किंवा शुगर फ्री असेल याकडे लक्ष ठेवायचं आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणताही सीझन असू द्या, अगदी उन्हाळा जरी असला ना तरी बाळांना फ्रूट देताना दिवसात 12 ते 6 या वेळेतच फ्रूट द्यावं. यानंतर किंवा याआधी बाळाला फ्रूट देऊ नये, कारण त्याचा दुष्परिणाम बाळाच्या शरीरावरती होतो. म्हणजे कसं, बाळ जर आजारी असेल तर सर्दी वगैरे होऊ शकते. त्यामुळे 12 ते 6 हा बाळाला फ्रूट देण्यासाठी अगदी योग्य तो टाईम मानला जातो. कधी कधी असं होतं, तुम्ही जेवायला बसलाय, बाळासाठी कोणती तरी गोष्ट तयार करून घेतली आणि बाळ जेवत नाही, तर अशा वेळी तुम्ही जबरदस्ती करायची नाही, ओरडायचं नाही, काही करून जबरदस्ती बाळाला भरवायचा प्रयत्न करायचा नाही. याने काय होईल, बाळाची चिडचिड होईल आणि त्या पदार्थावरचं बाळाचं मन उडून जाईल. चला तर मग आता आपण आठवड्याचा डाएट प्लॅन बघूया. तुम्ही पटकन स्क्रीनशॉटही काढू शकता, समोर तुम्हाला दिसतच असेल. हा डाएट प्लॅन मी माझ्या बाळाच्या वेळेच्या अकॉर्डिंग बनवला आहे. तो जेव्हा सकाळी 8 वाजता उठतो त्यानंतरचा पूर्ण दिवसभराचं अगदी तो झोपेपर्यंतचं त्याचं जे शेड्यूल आहे ते मी इथे टाकलं आहे. त्याचसोबत कोणकोणत्या फूड आयटम्स मी त्या त्या दिवशी बाळाला देते किंवा तुम्हीही देऊ शकता याची वेगवेगळी उदाहरणे दिली आहेत. पटकन स्क्रीनशॉट काढून घ्या. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज बाळ 8 वाजता उठले तर उद्याही ते 8 वाजताच उठेल, किंवा आज आपण बाळाला 9:15 वाजता आंघोळ घातली आहे तर उद्याही त्याला 9:15 वाजताच आंघोळ घालू, असं काही आपलं टाईमटेबल फिक्स नसतं. पण मगाशी सांगितल्याप्रमाणे बाळ झोपेतून उठल्यानंतर आपल्याला अर्ध्या तासाच्या आत बाळाला पहिला नाश्ता द्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याचा नाश्ता झाल्यानंतर अर्धा पाऊण तासाने आपल्याला बाळाला आंघोळ घालायची आहे. आंघोळीनंतर परत 2 तासांनी बाळाला पहिली मील द्यायची आहे. त्याच्यानंतर बाळ ज्यावेळेला झोपतं त्यावेळेला झोपून उठलं तर त्यानंतरची एक मील, असं आपलं डाएट प्लॅन असणार आहे. त्यामुळे तुम्ही पटकन मागे दिलेल्या फोटोचा स्क्रीनशॉटही काढू शकता. ॲक्च्युली ते एडिटिंग मी एक्सेलवर केल्यामुळे ते एवढं प्रॉपर झालेलं नाही आहे, पण तरीही तुम्हाला दिसेल आणि कळेल अशा सोप्या आणि सुटसुटीत भाषेत मी सगळं लिहिलेलं आहे. त्यामुळे पटकन स्क्रीनशॉट काढून घ्या. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या वेळेनुसार तुमचं किंवा माझ्याही बाळाचं एखादं मील स्किप होतंच, पण दर 2 तासांनी आपल्याला बाळाला जेवाय चारायचं असतं. पण बाळाचं पोट खूप भरलेलं असेल, आधेमध्ये त्याने काहीतरी एखादं चटरपटर पटकन काहीतरी खाल्लेलं असेल तर तो एखादी मील घेत नाही किंवा नखरे करतो, किंवा बाळ आजारी असेल तर सगळ्याच मील्स तो चुकवतो. अशा वेळेला जबरदस्ती किंवा हाणामारी किंवा रागवून उगीच जबरदस्ती त्याला खाऊ घालणं हे साफ चुकीचं आहे. हे वेळापत्रक आपलं बाळ अगदी ठणठणीत बरं असेल, सगळ्या त्याच्या जेवायच्या वेळा तो योग्य रीतीने पाळत असेल, प्रत्येक गोष्ट तो आवडीने खात असेल, त्याला कोणत्याही गोष्टीची ॲलर्जी नसेल, अशा केसेसमध्ये आपण बाळांना या सगळ्या गोष्टी खाण्यास देऊ शकतो. कसं असतं, काही लोकं नॉनव्हेज खात नाहीत किंवा ते बाळांना इतक्या लवकर नॉनव्हेज ऑफर करत नाहीत. काही लोकं बाळांना एकदम घट्टसर पदार्थ देत नाहीत. तर तुम्ही अशा केसेसमध्ये अगदी पातळसर आमटी बनवून तिचा काला करून किंवा चुरमा लाडू बनवतानाही तूप किंवा दूध जास्त प्रमाणात घेऊन त्याचा चुरमा लाडू थोडासा पातळसर बनवून बाळाला खायला देऊ शकता. आता मगाशी दिलेल्या डाईट प्लॅनला सोडून मी तुम्हाला अजून काही क्विक नाश्ता आयटम असे सांगणार आहे की जे पटकन बनतील आणि बाळांच्यासाठी खूप पौष्टिक असतील, त्याचसोबत बाळाचं वजनही चांगलं वाढेल. करा व्हिडिओ थोडी जास्त लांब बनतीये, पण काय करणार, फूड आयटम्सच असे आहेत आणि तुम्हाला प्रत्येक गोष्ट जी समजून सांगायला लागते. तर आपण क्विक नाश्ता आयटम्स बघूया. रव्यामध्ये घरात असणाऱ्या भाज्या, फॉर एक्झाम्पल कांदा असतो, कधी गाजर असतं, कधी बीट असतं, अशा भाज्या छोट्या छोट्या कापून त्याचा उत्तप्पा किंवा आपण उपीट बनवू शकतो. उकडलेला बटाटाही बाळाला नाश्त्यासाठी देऊ शकतो. उकडलेलं अंड, साबुदाणा खीर, घरात असणाऱ्या व्हेजिटेबल्सपासून बनवलेले कटलेट्स, पोहे, डोसा, बेसन चिला, त्याचसोबत शेंगदाण्याची, तिळाची किंवा जवसाची, कारळ्याची कमी तिखटाची चटणी आपण बाळासाठी बनवू शकतो. त्याचसोबत ड्रायफ्रूट, मखाना किंवा शेंगदाणे, तीळ असं काही काही घालून आपण बाळांसाठी लाडू बनवू शकतो. त्या लाडवांमध्ये आपण बाळाला स्वीटनर म्हणून आपण खारीक पावडर किंवा खजूरचा वापर करू शकतो. त्याचसोबत नारळ पाणी देऊ शकतो, घरी बनवलेली लस्सी देऊ शकतो. नाचणीचं आंबील असतं, ज्वारीचं आंबील असतं, त्याचसोबत चना शेंगदाणा चाट देऊ शकतो, दही साखर देऊ शकतो, मट्टा देऊ शकतो, लिंबू सरबत, घरी बनवलेले वेगळे वेगळे मिल्कशेक, शेवयांची खीर, दूध देऊ शकतो, नाचणीचे बिस्किट, नाचणीची इडली किंवा नाचणीचे खीर असे घरी बनवलेले क्विक आयटम्स आपण देऊ शकतो. लाडू वगैरे गोष्टी आपण बनवून 15-15 दिवसांसाठी किंवा स्टोअर करून ठेवू शकतो, जे अल्टरनेटली आपण बाळांना देऊ शकतो. आता असे काही फूड आयटम्स आहेत जे मगाशच्या चार्टमध्ये ॲड केले नव्हते, जे आपण बाळांना लंच आणि डिनरसाठी देऊ शकतो. जसं की पनीर भुर्जी, अंड्याची भुर्जी आली, त्याचसोबत भेंडी फ्राय देऊ शकतो, शेवगा किंवा बटाट्याचा रस्सा देऊ शकतो, दाल खिचडी देऊ शकतो, पालक दाल खिचडी देऊ शकतो, पालक, मेथी, दुधी किंवा बीट असे पदार्थ घालून पराठे बनवून बाळांना देऊ शकतो, पुलाव देऊ शकतो, अळणी पुलाव देऊ शकतो, अळणी सूप देऊ शकतो, ग्रिल केलेलं चिकन, ग्रिल केलेलं पनीर किंवा ग्रिल केलेलं फिशही देऊ शकतो, घरी बनवलेले होममेड नूडल्स देऊ शकतो, शेवयांचा उपमा, नाचणीची आपण भाकरी बाळांना खायला देऊ शकतो, सीताफळ किंवा रामफळाची बनवलेली रबडी देऊ शकतो, वरणफळ म्हणजे त्याला चकोल्या बोलतात ते बाळांना देऊ शकतो, शेंगदाण्याची आमटी बनवून देऊ शकतो, मेथीचं कमी तिखटाचं पिठलं बनवून देऊ शकतो. त्याचसोबत चिकन चळणी, मटण चळणी, मटकीची भाजी आली, मसूरची भाजी आली किंवा ह्या डाळींपासून आपण त्याचा कमी तिखटाचा डाळकांदा बनवूनही बाळांना देऊ शकतो. वरण वगैरे गोष्टी नेहमीच देतो, पण ह्या थोड्या काहीतरी ॲडव्हान्स आणि टेस्टी टेस्टी गोष्टी आपण बाळांना जेवणात देऊन त्यांच्या जेवणामध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज, वेगवेगळ्या टेस्ट आणि वेगवेगळ्या पौष्टिक गोष्टी बाळांना देऊ शकतो. त्याचसोबत आपण बाळांना होममेड चॉकलेट्सही बनवून देऊ शकतो. सो गाईज, व्हिडिओ खूपच मोठी झाली. माझ्या एका लाडक्या मैत्रिणीने या व्हिडिओची मला रिक्वेस्ट केली होती. First of all thanks to her, जिच्यामुळे मला आज अतिशय सुंदर असा टॉपिक तुमच्यासोबत डिस्कस करण्यासाठी मिळाला. Thank you, thanks a lot, thank you very much.